नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
बदलापूर कर्जत रेल्वे वाहतूक ठप्प, नागरिकांची पोलिसांवर दगडफेक. बदलापूर कर्जत रेल्वे वाहतूक ठप्प, 6 तासानंतरही ठिय्या आंदोलन कायम. बदलापूर येथील एका नामांकित शाळेत 3.5 वर्षाच्या दोन चिमुकल्यांवर अत्याचार झाल्याची घटना समोर आली होती. या प्रकरणी आज सकाळी 6:30 वाजता बदलापूर पूर्व येथील आदर्श शाळेबाहेर पालक आणि नागरिकांनी आंदोलन सुरू केलं आहे. बदलापूर येथे उत्स्फूर्तपणे झालेल्या आंदोलनाचा परिणाम रेल्वे वाहतुकीवर बसला. कर्जत, खोपोली, बदलापूरहून सुटणाऱ्या उपनगरीय रेल्वेगाड्या ठाणे, मुंबईच्या दिशेने येऊ शकल्या नाहीत. त्यामुळे सकाळी कामानिमित्ताने बाहेर पडलेल्या नागरिकांना त्याचा फटका बसला. रेल्वे प्रशासनाने अंबरनाथ ते CSMT अशी उपनगरीय रेल्वे सेवा सुरू ठेवली होती, परंतु रेल्वे सेवा सुरळीत नसल्याने इतर स्थानकावर गर्दी झाली होती. बदलापूर पल्ल्याड राहणाऱ्या नागरिकांना घरातून काम करण्याची वेळ आली व अत्यावश्यक सेवेसाठी मुंबईच्या दिशेने निघालेल्या नागरिकांना रस्ते मार्गाचा अवलंब करावा लागला. लांब पल्ल्याच्या रेल्वेगाड्यांची वाहतूक पनवेल मार्गे वळवली होती. बदलापूर येथील शाळेमध्ये 3.5 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला होता. या प्रकरणानंतर संतप्त झालेल्या बदलापूरकरांनी उत्स्फूर्त आंदोलन करत रेल्वे स्थानकात रेल रोको केला. या घटनेमुळे वांगणी ते कर्जत, खोपोली या भागातून ठाणे, मुंबईच्या दिशेने येणाऱ्या नोकरदारांना कामाच्या ठिकाणी पोहोचता आलं नाही. सकाळी आंदोलन तीव्र झाल्याने बदलापूर पल्ल्याडकडील नागरिकांनी घरातून काम करण्याचा निर्णय घेतला. रेल्वे प्रशासनाने अंबरनाथ ते CSMTपर्यंत उपनगरीय रेल्वेगाड्यांची वाहतूक सुरू ठेवली होती, तर कर्जत मार्गे जाणाऱ्या लांब पल्ल्याच्या रेल्वेगाड्यांची वाहतूक पनवेल मार्गे वळवण्यात आली. दुपारनंतरही हा रेल रोको कायम होता. त्यामुळे काही रेल्वेगाड्या रद्द होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. बदलापूरमधील आदर्श शिक्षण संस्थेच्या शाळेत 13 ऑगस्ट रोजी दोन चिमुरड्या मुलींवर लैंगिक अत्याचाराची घटना घडली होती. सदर प्रकरणात गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांकडून दिरंगाई केली गेली, असा आरोप केला जात आहे. त्यानंतर संतापलेल्या पालकांनी आज 20 ऑगस्ट रोजी शाळेत आंदोलन केलं, तर बदलापूरमधील नागरिकांनी बदलापूर बंदची हाक दिली आहे. पाठोपाठ त्यांनी बदलापूर रेल्वे स्थानकात रेल रोको आंदोलन केलं. सकाळी 6 वाजल्यापासून शाळेसह बदलापूर परिसरात व रेल्वे स्थानकात आंदोलन चालू आहे. दरम्यान दुपारी 2:30 वाजता गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणावर पहिली प्रतिक्रिया दिली. यावेळी फडणवीस यांनी सांगितलं की, फास्ट ट्रॅक न्यायालयात हा खटला चालवून गुन्हेगारांवर कठोर कारवाई केली जाईल. प्रतिनिधी साजिद शेख, शहापूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.